समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्धविकास, ऊर्जामंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते रविवारी सकाळी 9:15 वाजता प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजावंदन करण्यात आले. नांदेड येथील पालकमंत्री पदाची जबाबदारी राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्धविकास, अपारंपरिक ऊर्जामंत्री अतुल सावे यांच्याकडे देण्यात आली आहे. त्यांच्या शुभहस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांनी जिल्ह्याला संबोधित केले. यावेळी होणाऱ्या पथसंचलनामध्ये जिल्ह्यातील विकास कामांवर आधारित अनेक चित्ररथ, झाकी, पोलीस दलाचे पथसंचलन, शाळांचे पथसंचलन, विविध उपलब्धीचे सादरीकरण पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय येथे बघायला मिळाले. याशिवाय विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना यावेळी सन्मानित करण्यात आले. दरम्यान, प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रध्वजाच्या वापराबाबत महाराष्ट्र शासनानं जारी केलेल्या विविध परिपत्रकाचं पालन करण्यात यावे, राष्ट्रध्वज संहिता पालन व्हावी, तसेच कुठेही प्लास्टिकचे राष्ट्रध्वज वापरू नये, असे निर्देश प्रशासनानं दिलेत. राज्य शासनानं शासनाच्या वतीनं 9:15च्या मुख्य समारोहाला लक्षात घेऊन इतर सर्व कार्यालय आणि शासकीय आणि निमशासकीय संस्थांनी त्यांचा ध्वजारोहण कार्यक्रम सकाळी 8:30 पूर्वी किंवा 10 वाजता नंतरच आयोजित करण्याबाबतच्या सूचना केल्या आहेत. या सूचनांचे काटेकोर पालन सर्व कार्यालयांना करावं. शासकीय, निमशासकीय संस्थांनी मुख्य समारोहाच्या आधी किंवा नंतर दिलेल्या वेळेत ध्वजारोहण करावे, अशी सूचनाही जिल्हा प्रशासनानं दिली आहे. रविवारी 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता शासकीय विश्रामगृह नांदेड येथून पोलीस कवायत मैदान नांदेडकडे प्रयाण. सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत भारताचा 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रध्वज वंदन संचलन समारंभ आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10:30 ते 11 वाजेपर्यंत आमदार श्रीजया चव्हाण, भोकर विधानसभा क्षेत्र यांच्या युवा उमेद नामक फेसबुक पेजच्या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थिती. स्थळ यशवंत कॉलेज, नांदेड. सकाळी 11 वाजता श्री आयकॉन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटना समारंभास उपस्थिती. स्थळ FM Honda showroom समोर, मामा मराठा हॉटेलच्या पाठीमागे, हिंगोली गेट रोड, नांदेड. सकाळी 11:15 वाजता श्री आयकॉन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नांदेड येथून शासकीय वाहनानं हैदराबादकडे प्रयाण करतील. नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री अतुल सावे यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आदिवासी कोळी समाजाचे नेते तथा सामाजिक कार्यकर्ते मोहन तुरटवाड, लवकुश भाऊ राठोड, अंबादास गोरे, कैलास बोंडले आणि इतर सर्वजण उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.